नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. तर चला बघूया. आजचा पहिला प्रश्न आहे, नुकतेच भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? तर सी पी राधाकृष्णन हे बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक दोन, सी पी राधाकृष्णन हे कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत? तर हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक तीन, के पी शर्मा ओली हे कोणत्या देशाचे पंतप्रधान होते ज्यांनी नुकतेच आपल्या पदाचा राजीनामा दिला? तर हे नेपाळचे पंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक चार, रामचंद्र पौडेल हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती होते ज्यांनी नुकतेच आपल्या पदाचा राजीनामा दिला? तर हे नेपाळ या देशाचे राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक पाच, नेपाळमध्ये सुरू असलेल्या आंदोलन हिंसाचाराचे प्रमुख कारण काय आहे? तर सोशल मीडिया ॲप बंदी हे या हिंसाचाराचे कारण आहे. प्रश्न क्रमांक सहा, थायलंड देशाचे बत्तीसवे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर अनुतीन चार्नविराकुल यांची निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक सात, अलीकडेच प्रो व्ही के गोकाक पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर आनंद व्ही पाटील यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारत आणि नेपाळ यांच्यातील सागरमाथा मैत्री लष्करी युद्ध सरावाच्या पाचव्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले? काठमांडू येथे करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, अलीकडेच कोणत्या देशाने ओफेक एकोणावीस हा नवीन गुप्तचर उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर इस्रायल या देशाने. प्रश्न क्रमांक दहा, दरवर्षी जागतिक प्रथमोपचार दिवस कधी साजरा केला जातो? तर दहा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. तर आपल्या चालू घडामोडीचे आजचे प्रश्न झालेले आहेत ती. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.